कैलासवासी रूपालीताई इंगळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बोरगाव येथील विद्याविजय प्रशालेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. बोरगाव येथील श्री स्वामी समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्याविजय माध्यमिक प्रशालेत कैलासवासी रूपालीताई इंगळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शालेय साहित्य व बारा सिलिंग फॅन वाटपाचा उपक्रम संपन्न झाला. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन आणि माजी नगराध्यक्ष नगरसेवक महेश इंगळे यांच्या वतीने प्रशालेस बारा सिलिंग फॅन भेट देण्यात आले. तसेच माणुसकी फाउंडेशनच्या वतीनेही विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन महेश इंगळे यांचे सुपुत्र प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते झाले. प्रमुख उपस्थितीमध्ये माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष अनंत क्षीरसागर, उपाध्यक्ष आकाश शिंदे, सचिव आशिष हुंबे, अविनाश क्षीरसागर, श्रीशैल गवंडी, बाबुशा भालके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे खजिनदार प्रकाश सुरोसे होते. यावेळी बोलताना प्रकाश सुरोसे यांनी इंगळे परिवाराचा सामाजिक कार्यातील सहभाग आणि मदतीचा हात सतत पुढे करण्याचा वृत्तीचा उल्लेख केला. त्यांनी सांगितले की इंगळे कुटुंबियांनी समाजातील तळागाळातील लोकांसाठी सदैव सहकार्य केले असून या उपक्रमातून त्यांनी समाजाशी असलेली आपुलकी प्रकर्षाने जाणवते. माणुसकी फाउंडेशनचे सचिव आशिष होंबे यांनी विद्या विनयेन शोभते या उक्तीचा उल्लेख करत कैलासवासी रूपालीताई इंगळे यांच्या नम्र व प्रेरणादायी स्वभावाची आठवण सांगितली. त्यांनी नम्रतेतून जीवनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो व त्याच प्रेरणेतून माणुसकी फाउंडेशन स्थापन करण्यात आले असल्याचे नमूद केले. कार्यक्रमात संस्थेचे संचालक आनंदाप्पा कलशेट्टी, सतीश सुरोसे, मुख्याध्यापक अरुण पाटील, सहशिक्षक व शाळेचे कर्मचारी तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुस्ताक शेख यांनी केले, तर आभार गुरुशांत स्वामी यांनी मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.